बरोबर आहे का नाही? आमच्या इथं तर हिंमत घालवायला काय सांगायचं, हे निमित्त काढतात ना बरीच लोक. बघा, सकाळी गाडी जरा पंक्चर झाली म्हणून मला उशीर झाला म्हणतात. शपथ घेऊन सांगायचं, 90% खोटं बोलतात ती माणसं. गाडी पंक्चर झाली, कारण काढू नका. तुम्हाला घरगुती उपाय करायला सांगितलं ना, बरीच लोक केलं तरी काय म्हणावं तसा रिझल्ट नाही हो. मनापासून करा, श्रद्धेने करा, बघा विश्वासाने करा आणि माझ्यावर ठेवू नका, परमेश्वरावर विश्वास ठेवा. आणि श्रद्धा तुम्ही ठेवायची असेल तर निसर्गावरती ठेवा. नैसर्गिक उपचार पूर्वीच्या लोकांनी जे लिहून ठेवले आहेत, आयुर्वेद जो आपल्या ऋषी मुनींनी तपस्या एवढी केली ती अशीच फुकट नाही केलेली. त्याच्या पाठीमागे नक्कीच लॉजिक आहे आणि त्याच्या पाठीमागे नक्कीच रिझल्ट आहे. आणि तुम्ही आम्ही नशीबवान आहोत की आपण भारत देशात जन्माला आलो आणि भारत देशामध्ये 92% वनस्पती ह्या आपल्याला औषधी गुणधर्म असलेल्या वनस्पती आहेत, ज्या मानवी आरोग्यासाठी सगळ्यात जास्त हितकारक आहेत, गुणकारी आहेत. आणि त्या जर वनस्पतींना आपण जर लात मारून जर समजा काय करत असेल तर कसं चालणार सांगा? तुम्हाला असं वाटतंय का की महागातली गोळी खाल्ल्यानंतर 200 वर्ष जगणार आहे? अंबानीने घेतली नसती का रोज गोळी? मग घेतली असती का नाही? तुम्ही आम्ही राहू सोडा, आम्ही मरू, पण त्यांनी घेतली असती का नाही? ज्याच्याकडे पैसे तो घेणार ना. आणि जगण्यासाठी तुम्ही जी सर्कस चालू केली ना, ही आजपासून बंद करायची. जगण्यासाठी सर्कस करू नका. छोटे छोटे उपचार, सुंदर दिसावं प्रत्येकाला वाटतंय, वाटतंय का नाही? हा, त्यासाठी साधा आहे बघा, केळीची साल घ्यायची मिक्सरच्या, आता ती वाटून घ्या म्हणजे तुम्ही काही घेणार नाही मला माहिती आहे. केळीची साल घ्यायची, मिक्सरला लावायची, त्याच्यात लिंबू पिळायचा, थोडीशी तुरटी घालायची, खायचा सोडा घालायचा, पाणी थोडंसं शिंपडायचं आणि हे मिक्सरला त्याची पेस्ट तयार करून घ्यायची. ती पेस्ट चेहऱ्याला लावायची. काळे डाग असू द्यात, मुरुमा असू द्यात, पिंपल्स तुमचं काय असेल ते असेल, किंवा स्किन बर्न झाली म्हणतात ना, टेन झाली म्हणतात ना, हे सगळं एका ऍप्लिकेशन मध्ये नाही तर 30% कमीत कमी फरक पडला ना, तुम्ही सांगाल ते ऐकायचं. आठवड्यातून एकदा करायचं. चेहऱ्यावरचे रिंकल्स वगैरे सगळे गायब होऊन जातात. हाताला वगैरे लावलं तरी चालतंय, हात वगैरे एकदम बॉडी वगैरे सॉफ्ट राहते. आपल्याला सॉफ्ट स्किन पाहिजे असते. तुम्हाला सांगतो, सॉफ्ट नसली तरी चालेल, गोरी नसली तरी चालेल, कारण किती माणूस गोरा असला तर तिची सावली काळीच पडते, हे लक्षात ठेवा. बरोबर आहे ना? गोरं गोरं कशाला पाहिजे? ती निरोगी असायला पाहिजे, त्वचा निरोगी राहिली पाहिजे. आणि त्वचा निरोगी राखायची असेल तर रोज हळदीची गोळी करायची. हळद माहिती आहे ना? कच्ची हळद, साधी हळद, नैसर्गिक हळद घ्यायची. नैसर्गिक हळद तर कमी मिळते, पण नैसर्गिक हळद घ्यायची, तिची गोळी करायची, हरभऱ्याच्या डाळीएवढी जिभेवरती ठेवायची, कोमट पाण्याबरोबर ही गोळी गिळायची. बघा, स्किन खूप छान राहते, सॉफ्ट राहते, एकदम मस्त राहते. विशेष करून आत अल्सर असेल, काय जर असेल तर त्याच्यावरती बऱ्यापैकी आपण इलाज करू शकतो या हळदीच्या गोळीतून. म्हणजे काही लोकांचं खाण्यातून बघा, कडक एखादी भाकरी जर खात असताना कुठं किंवा बाकीचं काही खात असताना ओरखडा उडला असेल किंवा उष्णतेनं तोंडात कसे छाले पडतात, तसं जर आत पोट्यात सुद्धा छाले पडतात, हे जर क्लीन करायचं असेल, हे जर बरं करायचं असेल तर ती हळदीची गोळी घ्यायला विसरायचं नाही अजिबात.
रोज करायचं आणि हे फक्त 21 दिवस करायचं, वर्षभर करत बसा, 21 दिवस करायचं. ज्यांना अति त्रास आहे, म्हणजे कुठला जंतू पोटात राहू नये, विषाणू राहू नये असं वाटत असेल तर त्यांनी 3 महिने करायचं, पण एक दिवस आड करायचं. 3 महिने सलग करायचं पण एक दिवस आड करायचं. हे तुम्ही करत राहा. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत.